नमस्कार मंडळी, Sam's vlog ह्या अस्सल मालवणी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, बरेच दिवस झालेले व्हिडिओ करून नाही होतं, तर आज संडे असा जर सुट्टी घेतलं तर म्हटलं आज जरा बांद्यात जाऊया, नाही तर शहरात मासे येलेले असतले रविवारचे <clears throat> ते घेऊन येतं आणि मस्तपैकी कढी आणि भाजूचे आहोत आणि खावचा. तर आजच्या दिवसात काय काय करतलं काय काय जाते तुमका सगळं दाखवतं आहे. तर चला, तर आता असं मी आमच्या घराकडे आणि ह्या असा आमचा ब्रिज बारीकसा खूप वर्ष आली बांधून, पण आता आता पडला. तुमका जरा एक नजर होता ही वाट हा अशी आणि ह्या साईडनं ब्रिज पूर्ण पडला असा कटोडत गायब झालो. त्यामुळे पावसात लोकांच्या आमच्या आवडातले जे असतात त्यांचे खूप हाल होतात. हे बघा, आणि खूप खूप नॅरो. तर याच्यासाठी प्रयत्न चालू असत, बघूया काय होतं आता. तर ह्याच वाटेत माका पुढे जाऊचा, चला. ह्यासाठी पूर्ण हे बघा वाली, मको, मिरची वगैरे राहिलेले आहेत. हे बघा, हे असा वाली असं ते, याची भाजी बरी आता, पाल्याची सुद्धा आणि वालीची सुद्धा मस्त. तर बोंडा लागतले सर पुढे, यासाठी घातले नाही बघा पुढे. ही हा लाल भाजी बघा, ही आता मोठी झाली. हे बघा लाल भाजी सुद्धा असा ह्याच्यात मक्को असा, लाल भाजी, मिरची आहेत. मार्केट, मच्छी मार्केट, ही सुंगटा. तर मित्रांनो मार्केट असून येईल आता घराच्या वाटेवरच असं आणि घेतले मी खूपे घेतले आणि मोठी सुंगटा असणार आपण ती घेतलं आहे तुमका. असं खूप आहे, मोठे खूप आहेत आणि सुंगटा असतात ती दाखवते. हे सुंगटा मोठी आहे सुंगटा. चला आता जाते घराकडे. प्रत्येक कोणा रट्टा बनत झालो. चला.
मासे वगैरे घराकडे दिलं आणि आता मी परत जाते बांद्यात. दोन तीन कामं रवलेली असत, एक तर गाडी धुवचा असा आणि काहीतरी सामान घेऊचा. चला परत बांद्याक चला आता.
आणि एकंदरीत शेवटचे दोन चेंडू पहिल्या डावाचे शिल्लक.
मॅची चालू होता आळी
टिपू आहे स्ट्राईकला. टिपूला करायचंय काय? या दोन चेंडूमध्ये एखादा मोठा फटका खेळायचा आहे, संघाला पन्नाशी गाठून द्यायची आहे. टिपून हा फटका खेळलाय, शॉर्ट ऑन पुलचा फटका. सिद्धेश मोर्य त्या ठिकाणी लॉंग ऑन क्षेत्रामध्ये देऊन जाईल. फक्त एकच धाव.
युट्यूबला आहे बघ.
एकेरी धावेने सेहेचाळीस पर्यंत धावसंख्या येऊन पोहोचले. आता मात्र शेवटचा चेंडू असेल शिल्लक. सेहेचाळीस धावा धावफलकावरती लागलाय.
आज नाही तर ह्यो टाइमपास असता रविवारचो.
शेवटचा चेंडू एक कमबॅक केलं जात आहे.
नाही रे,
षटकार ठोकलं जातं. त्यानंतरच्या पुढच्या तीन चेंडूवरती तीन तीन धावा खर्ची घालणारी गोलंदाजी एकंदरीत आपल्याला पाहायला मिळते ती साईशे.
आई द्या मॅची चालू असतात.
याही मात्र पूल गेला, याही चेंडू जाईल मिड विकेटच्या दिशेने सीमापार जाऊ शकला असता, परंतु त्या ठिकाणी व्यंकटेश होता, तो कोणतीही चूक करत नाहीये.
कॅच धरलाय.
माघारी परतावला.
तर मित्रांनो बांद्यातली कामं झाली होती, दोन तीन होती ती करून आणि आता इले घराकडे. तर <laughs> नळा गेला पाणी, तर आता तुला एक गाडी आणि <laughs> बांद्यात गेलेले गाडी धुक पण तो नाही होतो, गाडी धु धुणार जो असा तो नाही होतो. सो आता नळात पाणीला थंयसर मस्तपैकी गाडी धुवून घेतोय आणि हेल्प करतला अनु गाडी धुवूक. हो ना? ए बाबू, बाबून मोबाईल घेतल्यान. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय. कॅश बघ कशा आले तुझे, कॅश कशा आले बघ. कॅश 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 कॅश.
गरमी झाली.
गरमी आली, गरमी. एक दा दिलं, एकच दा दिलं बघ. बघ आता बघ, आता बघ, आता बघ, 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 बघ. अहो, कसं होतं बघ, कसं करतं बघता. मॅच चालू झाली या इंडिया आणि इंग न्यूझीलंड. तर माका वाटता शुभमन गिल आउट झालो,
आउट थे, आउट ही रहेंगे. जाते जाते वैसे रिव्यू भी साथ ले गए हैं. मैट हेनरी को मिली है पहली सफलता.
एल बी डब्ल्यू.
शुभमन गिल पहले स्टेप आउट किया.
नळात पाणी अजूनही असा, तर गाडी धुवून घेतो मस्त.
तर मंडळी गाडी धुवून तर झाली हा, आणि आता जाते समोरच्या आमच्या जुन्या घरातले चिकू काढू. वांदर बिंदर येतात आणि चिकू खाऊन टाकतात फुकटचे, त्यापेक्षा आम्ही खाऊन टाकूया. चल.
पिशवी घे मरे.
हे बघ.
ही बघा काजू नाही चिकू चिकू.
काजू काजू काजू
काजू किती आणले चुकू.
तुम्ही काजूचे बोलत होतात.
हो.
खय घे. हो हो हो. थंय जा थंय जा थंय जा.
आता माझी
काय गो, काय गो? येणार नाही म्हणजे कसला काय केलंय ह्या? काय केलंय काय तुला काय म्हणतो?
बस नाही घालू ह्याच्यात बस नाही घालून काढू.
हा
काहीतरी सांगता आमका.
जात ना
काका तुला काय करायचं?
वरती चढतोय. चालू केलं चालू केलं
नको गे बाय.
हो.
हे सांग तरी चालू केलं. किशी वरती नाही मग
अरे ह्याच्या वेळी काढू चढे तुम्ही चढ.
अगे थांब जरा.
अरे ही काढू
दिसतंय गो नाही दिसत आहे नाही ना.
औषध
गेले वयर पावले
हॅलो
ना दिसणार.
असोय आणि होई आता एक तर आता एक भारी.
हो बघा.
या काय पण पिशी नाही.
मोठे असले तर ठीक आहे.
हो आता दी माका पिशी.
ते हेतूतल्यान घालून दे मग.
ठीक आहे.
चानी बिनी खाऊन टाकतो, खाता वाटतंय.
मागं कोण
बे दू
काढून. हा.
काय मी काय काढता
दोन
बघूया का मिळताल्या.
मिळतले.
मिळ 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 हो बघ.
दियड ह्या दी
तो बघ बघ तो बघ जिथे तो केदो हा तो बघ.
दियड ह्या दी काढू नाही होता आता.
हो बघ हो बघ उडी अरे तो तो बघ तो बघ तो बघ उडी.
अजून त्यात दीक पडत काढ, दीक लावू नको. गावठी चिकू गावठी. तर हे बघा चिकू आहे बघा, काढले असं बारीक बारीक आहे थोडीसं. हे बघ. तर या असा तर म्हणजे या असा आमचा जुना घर आणि त्या वरती लागलेले हे चिकू. केलडी येतात आणि केलडी खातात, त्यापेक्षा आपणच खाऊया, त्यांकाय देऊया. आणि तुमका आमच्या आवडातला एक नजारा दाखवतोय. हे चिकू हॅलो
आणि बघ तो पप्पा.
काय का
बाबू ह्या चिचेचं झाड हा आणि गोड चिचे लागतात. खाडे देऊळ असं. केळी लागली आहेत, घड लागलं केळीचं बघा. तर उतरते खालती. चढलंय मी खंयसून माहिती हा, ह्या जागेवरसून चढलं. आता वाट कशी गावता ती बघते मी. उतराक
बाप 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 कसली वरती घरी
हे दे आज असं करतो.
अरे काय बरं होत आहे अरे अरे काय अरे काय तकली तकली बघ पाटकडे तीन दोन ते दो बघ पाटकडे तीन हो दोन आहो दोन तीन वयले वयले खांदे हात हात कर डावो
हं? हो
तुझे हात सकल कर.
हात कर डावो हात वरती हयते बघ डाव्या हातात ते खांद्यावर बघ कितके आहोत ते बघ
बाजू बरा.
तो बाजूकच हा.
तर मंडळी आता असं आहे चिकवाच्या झाडावर हो. तर चिकू काढून झाले जे मोठे मोठे झालेले ते. तर आता उतारते खालती. हे दुसऱ्या झाडावर चढलेलं वारा येतं मस्त. केळीचं घड बघा. मगाशी दाखवले वरतून तोच आहे. चिकू लांब लांब चिकू.